आज केंद्रीय अर्थसंकल्प बजेट मांडलं, त्यामध्ये शेतकऱ्यांना नक्की काय भेटलं हे आपण सविस्तर या बातमीपत्रात बघणार आहोत. बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे मित्रांनो. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करूया. त्यामध्ये पहिलं आहे तूर, उडीद आणि मसूरचं उत्पादन वाढवणार. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी तूर, उडीद आणि मसूरचं उत्पादन वाढवण्यावर यावेळी भर देणार असं म्हटलं आहे. त्यानंतर आहे कृषी जिल्हा विकास योजना. कृषी जिल्हा विकास योजनेत अनेक नवनवीन योजना ज्यामुळे शेतकऱ्यांना सहज सोपं होईल यासाठी योजना आखणार. त्यानंतर आहे तेल बियांप्रमाणे आता डाळींसाठीही योजना, त्यामुळे डाळ ही उत्पादनात पुढे येईल असं दिसतं. 1 कोटी 70 लाख शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. नवनवीन ज्या योजना आहेत किंवा इतर ज्या शेतकऱ्यांविषयी केंद्राने काढलेल्या योजनेचा लाभ जवळजवळ 1 कोटी 1.75 कोटी लोकांना होणार आहे. डाळीमध्ये देश आत्मनिर्भर बनवणार. डाळ ही आयात निर्यात न करता आता त्यामध्ये आपला देश निर्यात करण्यामध्ये आत्मनिर्भर बनवणार. त्यानंतर आहे केंद्र आणि राज्य यांचा योग्य समन्वय साधत नवनवीन ज्या योजना असतील त्यामध्ये राज्यांशी केंद्रसरकार हे भागीदारी करणार आहे. त्यामुळे दोघांच्या सलामसलतने अनेक योजना या राबवण्यात येणार. त्यानंतर आहे पंतप्रधान धनधान्य कृषी योजनेची घोषणा. नवीन ही घोषणा आहे पंतप्रधान धनधान्य कृषी योजना. त्यानंतर आहे कमी उत्पादन असणाऱ्या 100 जिल्ह्यांवर विशेष लक्ष. ज्या जिल्ह्यामध्ये कमी उत्पादन निघतं असे 100 जिल्हे देशातील निवडून त्यावर काम करणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आजच्या बजेटमधून योग्य असं मिळालेलं दिसत आहे. तुम्हाला काय वाटतं, हे आजचं बजेट शेतकऱ्यांसाठी लाभदायक आहे का? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय.